नमस्कार, TIRANGA NEWS मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ताज्या घडामोडी. श्रीरामपूर शहर पोलीस ठाणेकडून अत्यंत महत्त्वाच्या सूचना देण्यात आल्या. सध्या उन्हाळ्याचे दिवस सुरू असल्याने शहरी व ग्रामीण भागात नागरिक घरातून कुलूप लावून गच्चीवर किंवा टेरेसवर जाऊन झोपतात. रात्रीच्या सुमारास चोरटे लक्ष ठेवून घराचे कुलूप तोडून घरात प्रवेश करून चोरी करतात, असे प्रकार घडलेले आहेत. तरी सर्व नागरिकांना कळवण्यात येते की त्यांनी गच्चीवर झोपतेवेळी घरातील मौल्यवान वस्तू, सोने, चांदी, जवाहर, हिरे व रोख रक्कम ही सुरक्षित ठिकाणी ठेवावी, अशी सूचना श्रीरामपूरचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी दिली.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक देशमुख, श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन. मी श्रीरामपूर शहर परिसरातल्या सर्व नागरिकांना नम्रपूर्वक विनंती करतो की सध्या सुट्ट्यांचे तसेच लग्न सराईचे सीझन आहे. बरेचसे लोक लग्न सराईनिमित्त किंवा सुट्ट्यांनिमित्त बाहेरगावी आपल्या नातेवाईकांकडे जात असतात. तर बाहेरगावी जाताना नातेवाईकांनी आपल्या घरात मौल्यवान वस्तू शक्यतो ठेवण्याचे टाळावे. मौल्यवान वस्तू, रोख रुपये, दागिने शक्यतो बँक लॉकर किंवा आपल्या नातेवाईकांकडे सुरक्षितपणे ठेवून जावे. बंद घरामध्ये आपले जास्त दागिने, पैसे सारखे ठेवू नये. आपल्या घराच्या दर्शनी भागात तसेच आजूबाजूच्या परिसरात शक्य असेल त्या ठिकाणी CCTV कॅमेऱ्याचा वापर करावा. आपले वाहने, चारचाकी वाहने किंवा दुचाकी वाहने व्यवस्थित हँडल लॉक वगैरे करून ते तसे ठेवावे. आपण बाहेरगावी जाताना आपल्या शेजारपाजारच्या व्यक्तींना त्याबाबतची माहिती देऊन घराकडे लक्ष ठेवण्याबाबतचे सांगावे. परिसरात इतर वेळी काही निमित्ताने काही संशयास्पद व्यक्ती जर फिरत असतील तर त्याबाबत त्याच्याकडे चौकशी करावी आणि तात्काळ पोलीस स्टेशनला जर त्याबाबत आपण माहिती दिली तर पोलिसांना पुढील कारवाई करणे शक्य होणार आहे. तसेच आपण ज्यावेळी प्रवास करता त्यावेळी आपल्या गळ्यात सोन्याचे महागडे दागिने किंवा मौल्यवान वस्तू ज्या आपण सोबत बाळगतात त्यांची आपण काळजी घ्यावी. शक्यतो आपल्या दागिन्यांचं किंवा मौल्यवान वस्तूंचं प्रदर्शन करणे टाळावे, जेणेकरून आपली मालमत्ता सुरक्षित ठेवता येईल आणि पोलिसांना पण त्याबाबत पुढील कारवाई करणे सुलभ राहील.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपल्या TIRANGA NEWS YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा व आपल्या परिसरातील विविध घडामोडी दाखवण्यासाठी आजच संपर्क करा. 9665448898. नमस्कार.